आजीच्या पोटडीतून कधी काय निघेल, कधी कोणती गोष्ट मिळेल हे काही सांगता येत नाही आणि त्याच्याच अनुषंगाने आपला हा नवीन शो आपण सुरू केला आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या लोकांना भेटतोय आणि आज सुद्धा एका खास व्यक्तीला भेटतोय. Majja Pink हक्काची मैत्रीण म्हणते, अशीच एक मैत्रीण आज भेटते. सो अर्चना मॅम आहेत, कशा आहात?
बस मस्त. नमस्कार.
नमस्कार. आणि अर्चना मॅमला भेटल्यावरती खाद्य भ्रमंती एका वेगळ्या लेव्हलला होते आणि छान मस्त आमचा पोटोबा खुश झाल्यानंतर आता छान काहीतरी विस्मृतीत गेलेली एखादी खास रेसिपी आपण नेहमी बघतो.
येस.
आज काय अर्चना मॅम शिकवणार आहेत, त्यांच्या पोटडीतून काय निघतंय, चल पाहूयात. सो काय आहे आज?
आजची रेसिपी आहे भानोळं. म्हणजे त्यावेळेला ना आजी मंदवातीच्या चुलीवरती असा पसरट तवा घ्यायची, थोडासा मध्ये खोलगट असायचा, त्याच्यावर वाळू असायची आणि त्याच्यावरती ते एक लंगरी असायची पूर्वीची, ती ठेवायची आणि ती अगदी मंद विस्तवावर होऊन द्यायची.
हं, हं, हं. अच्छा. हं. हां, हां. ओ.
वरती झाकण असायचं. मग ते खालून झाली की मग ती असं फ्लिप करायची दुसऱ्या ताटलीमध्ये, मग ती पुन्हा त्या ह्याच्यात ठेवायची, लंगरीमध्ये ठेवायची झाकण ठेवून, आणि अशी ती खरपूस अशी मस्त लागायची.
ओ बापरे!
पण आता आपल्याला काय कुठेच वातीच्या चुली वगैरे बघायला मिळत नाहीत.
मला मिळत नाहीत.
तर आता मी सोपं सोयीस्कर थोडंसं केलेलं आहे आणि मी आपलं फ्राय पॅनमध्ये दाखवणार आहे.
बेस्ट आहे म्हणजे.
पण एकदम सुंदर रेसिपी आहे. म्हणजे श्रावणात वगैरे तर स्पेशली आजी ही रेसिपी करायची.
वा. आणि भानोले हे मला माहिती आहे, म्हणजे मला माहिती आहे, I don't know तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे, पण छान मस्त खुसखुशीत छान होतं ते.
हां, छान होतं.
म्हणजे ते वडीतला प्रकार आहे.
हो, वडी होते म्हणजे ती अशी.
हां, म्हणजे आपण कोथिंबीर वडी वगैरे त्या फॅमिलीमध्ये जाणारा हा प्रकार आहे.
हां. हो, येस येस.
आणि फार थोड्या थोडक्या रेसिपी, म्हणजे थोड्या थोड्या इन्ग्रीडियंट्स.
अगदी म्हणजे अगदी पटकन होणारा रेसिपी. त्याला एक वाटण लागतं.
हं.
त्या वाटणामध्ये आपण घेतोय खोबरं, त्याच्यानंतर जिरं, एखादी हिरवी मिरची, थोडासा गरम मसाला, दालचिनी, लवंग, काळं मिरी.
हं. ओके. हं.
That's it. एवढंच करायचं आणि ते वाटायचं.
वाह! बेस्ट आहे.
हां,
अगदी सोपी रेसिपी आहे आणि आता अर्चना मॅम सांगितल्यावरती ती अजून सोपी होणार आहे आपल्यासाठी. सो आजची रेसिपी आहे भानोले.
आपण सुरुवात करूया.
हो.
चालेल. आता इथे कधी कधी काय करतात की कोणी कोणी कच्चच घेतात, पण आजी काय करायची, थोडीशी परतून घ्यायची, कारण म्हणजे मग शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून आपण आधी सगळं परतून घेणार आणि मग त्याच्यात वाटण घालणार आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं. परतून घेणार आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये ना आधी तेल घालूया. ह्याला तेल जरा ना म्हणजे असं तेल भरपूर लागतं, तर आधी आपण ह्याच्यात थोडंसं तेल घालून पुन्हा नंतर तेल घालणार आहे.
हं. ओके. ओके.
कारण आपल्याला ती काय कोथिंबीर वडी कशी आपण केल्यावर नंतर डीप फ्राय करतो किंवा शॅलो फ्राय करतो, तसं काहीच नाही करायचं, डिरेक्टली करायचं.
हं, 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 हं. हं, हं.
तर आपण इकडे साधारण 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे.
वाह! ओके.
तेल थोडंसं गरम झालं की ही आजीने दिलेली टीप नाही, ही माझी टीप, की थोडीशी मी कोथिंबीर घालते म्हणजे त्याला चव छान लागते.
ही टिप मी स्वतः पर्सनली फॉलो करते आणि मला ही प्रचंड तुमची एक आवडणारी खरंच, खरंच म्हणजे ही टिप मी ॲक्चुअली स्वतः फॉलो करते आणि अर्चना मॅमच्या व्हिडिओज बघताना मला माहिती असतं, की आता कोथिंबीर जाणार आहे आणि ती कोथिंबीर खूप सुंदर लागते आणि मी ह्याला वाउच करू शकते ॲक्चुअली.
त्याला एक असा छान अरोमा येतो, मस्त वाटतं. हो. तेल जरा तापून घेऊया म्हणजे त्याचा जरा छान असा स्मेल त्याला छान असा येतो.
हं, सुवास. येस.
आणि वाटण्यात आपण ना आलं लसूण पण मी घातलेलं आहे थोडंसं, आलं आणि लसूण पण थोड्या प्रमाणात घालायचं.
मग तुम्ही ओके, ओके. हं, हं.
आणि जर तुम्हाला हे वाटण नसेल घालायचं तरीही तुम्ही करू शकतात. ह्याच्याऐवजी कोबीच्या ऐवजी तुम्ही फ्लॉवरही वापरू शकतात, त्याचंही भानोळं करतात.
ओह! अच्छा. अनेकदा या भानोल्यामध्ये नॉन-व्हेज सुद्धा वापरलं जातं.
हां, नॉनव्हेज असतं म्हणजे अंड फेटून घालतात.
हां आणि कोलंबीचं भानोले.
कोलंबीचं करतात, कधी-कधी खिमा घालतात थोडासा.
ओह! हां.
असे बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
प्रकार त्याच्यात.
आणि गोड तुम्हाला जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही केळं पण घालू शकतात, राजळी केळं.
ओह!
पण मग तेव्हा चण्याचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडासा रवा ॲड करायचा.
सो अच्छा.
आता आपण नेहमीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर, त्याच्यानंतर हिंग घालूया.
आहा!
हिंग का तर आपण चण्याचं पीठ घालतोय म्हणून.
हं.
त्याच्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर, थोडी हळद पावडर आपण नंतर घालणार आहोत.
ओके.
आणि आता आधी थोडंसं परतून घेऊया.
छान असा त्याचा एक दरवळ आलेला आहे. म्हणजे त्या कोथिंबिरीचा एक वेगळा अरोमा येतो.
अरोमा येतो. आणि आता ह्याच्यात मी घेतले 3 कांदे.
3 कांदे बारीक चिरून.
हां, बारीक चिरून कांदे घ्या, तुम्ही क्रशरमधनं करून घेतलं तरी चालेल, पण एवढा कांदा जरा खाताना थोडासा तो लागला ना, शिजलेला म्हणजे तर छान लागतो तो.
हं. हं.
आणि कांदा आपल्याला पूर्ण शिजवून नाही द्यायचा आहे, कारण आपल्याला नंतर तो शिजवायचाच आहे.
ओके.
त्यामुळे आता हा नुसता परतून घ्यायचा.
अच्छा.
आता थोडासा कोबी, आता हा मी छोटा कोबी घेतलेला म्हणजे साधारण पाव किलो कोबी असेल.
ओके.
धुवून
हे किती जणांच्या आसपास बनेल आता जी होईल ती?
साधारण ह्याचे तरी 20 भाग तरी होतील.
आरामात.
हां,
हं.
आता आपण ह्याच्यात मीठ घालूया चवीप्रमाणे.
ओके. हाताने मीठ घालणं एकदम परफेक्ट असतं.
येस,
त्याचा जो काही एक फील येतो, तो एक खूप सुंदर असतो. मग तुमच्या अशा कोणत्या फेव्हरेट अशा एकदम लोप पावत चाललेल्या रेसिपीज ज्या तुम्हाला अशा बनवून अजूनही बनवायला आवडतात? Because
मला हां म्हणजे ह्याच म्हणजे अशा जुन्या रवळी आहे, आयरोळ्या आहेत.
हां, जुन्या. हां.
त्याच्यानंतर तुझं केळ्याचं मी म्हटलं ते केळ्या आपण जास्त केळी झाली मऊसर की त्याच्यामध्ये आपण गूळ आणि गव्हाचं पीठ घालून त्याच्या पुऱ्या काढतो.
हां, हां. ओह! ओके.
त्याच्यानंतर आपण घारगे बनवतो भोपळ्याच्या.
हां.
हं.
छान छान अशा मस्त मस्त आहेत.
I know आणि मला वाटलं की वाह!
आणि तेलपोळी आहे, कारण तेलपोळी करायलाच जात नाही कोण.
तेलपोळी कोणीच जात नाही आणि तेलपोळी आमच्याकडे बनते आणि मला माहिती आहे तेलपोळी म्हणजे आहाहा! आणि बनवणंही तितकंच कठीण असतं ॲक्चुअली.
येस येस, एकदम रव्याचा केक म्हणजे हे आजीकडनं सगळे शिकलेले आहेत.
<unintelligible>
त्यावेळेला नानकटाई बिस्किट पण. आणि आजी काय करायची, मी आजीकडे लहानाची मोठी झाली, म्हणजे आम्ही दोघं तिघं 2-3 मावशांची मुलं तिकडेच लहानाची मोठी झालो.
हं. हं.
तर आम्ही काय करायचो, आम्ही एकत्र असायचो, पण आजी फक्त किचनमध्ये मला अलाउड करायची, बाकी कोणाला अलाउड करायची नाही.
हां. तिकडनंच हे सगळं आलेलं आहे.
हा, त्यामुळे हे तिथून सगळं आलेलं आहे.
<chuckles> वाह, वाह, वाह!
तर आता हे एवढंच परतायचं आपल्याला. आता आपण हा गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड होऊन देऊया.
हं. ओके.
आणि थंड झाल्यावर त्याच्यामध्ये मग आपण चण्याचं पीठ, नंतर हा मसाला आहे तो, आणि हा वाटलेलं वाटण आहे, ते असं मिक्स करायचं आहे.
हं. ओके.
आणि मग आपण फ्राय पॅनला ते लावायचं आहे.
हं.
दोन्ही साईडने छान असं खरपूस करून घ्यायचं आहे.
खरपूस झालं की झालं.
तर आता थोडंसं हे थंड होईपर्यंत आपण वाट बघूया.
वाट बघूया. येस. आम्ही वाट बघणार आहोत. तोपर्यंत हा सुवास आम्हाला येतोय. त्यामुळे काय कधी एकदा बनतंय असं झालंय. सो आम्ही थांबतोय. येस.
आता हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे.
हं. हो.
आता आपण काय करूया, हातानेच मी मिक्स करणार आहे.
ओके.
आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स मसाला आहे तो घालूया साधारण 2 टेबलस्पून, म्हणजे आपला 1 टेबलस्पून घातलेला आहे, कारण हा आपल्या घरातला साठवणीतला जो मसाला असतो तो तुम्ही यूज करा.
हं. हा कोणताही मसाला? ओके. घरातला जो कोणता मसाला असतो तो.
त्यात पुन्हा आपण थोडीशी हळद घालणार आहोत, अर्धा चमचा.
मसाला आपल्या तिखटाच्या हिशोबाने जर कोणा तिखट हवं असेल.
ती हां, त्याप्रमाणे घाला तुम्ही, हो तसं करा. लाल तुम्ही रेड चिली पावडर घातली तरीही चालणार आहे, तुमच्या आवडीप्रमाणे करा.
चालणार आहे.
पण आम्ही कसं आमच्या साठवणीतला मसाला जो असायचा तो घालायचा, म्हणून मी मिक्स मसाला नेहमी म्हणते.
हं. मसाला असतो तो घाल. हं.
त्याच्यानंतर हे वाटण आहे ते सगळं घालणार आहे मी. ह्याच्यात साधारण मी एक पाव नारळ घेतलेला, 7-8 काळी मिरची दाणे, 2-4 लवंगा, थोडीशी दालचिनीची स्टिक आणि जिरं होतं आणि एक हिरवी मिरची होतं.
हं. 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 ओके. ओके.
हे सगळं वाटून घेतलेलं आहे.
वाटून घेतलेलं आहे.
आणि आता ह्याच्यामध्ये राहील तेवढं तुम्ही चण्याचं पीठ घ्यायचं.
ओके.
तर आधी आपण एवढं घेऊया, जर वाटलंच तर आपण अजून पण घेऊ शकतो.
चालेल.
आणि मग आता हे सगळं मिक्स करायचं आणि मग नंतर चाखून बघायचं आणि मग पुन्हा मग पाहिजे तर तुम्ही मीठ घालू शकतात.
हं. जे काही ॲडजस्टमेंट, हां.
हां,
म्हणजे तिखट, मीठची जी काही ॲडजस्टमेंट असेल.
कारण जास्त हे पातळ पण नाही करायचं, जर पातळ केली तर मग त्याची वडी होणार नाही ना, म्हणून जरा घट्टसर असतं.
हं, हं. म्हणजे तो सॉर्ट ऑफ थोडं कांदा भजीचं जे आपण घट्ट ठेवतो.
हां, कांदा भजीचं हां घट्टच, म्हणजे अगदी कांद्याला लावलेलं असं तसं नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं नरम,
हं. थोडंसं पातळ. हं.
कारण हे वाटणामुळे होणार. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाणी घाला, पण आता हे वाटण आहे ना, मग त्यामुळे पाणी घालायची गरज नाही.
हं. त्यामुळे राइट.
आपण हे थोडंसं चण्याचं पीठ अजून घालूया, म्हणजे ऑलमोस्ट सगळंच घातलेलं आहे.
सगळंच वापरलेलं. हं.
आणि ते तुम्ही चमच्यानी न हलवता तुम्हाला हातानीच हां हां होणार नाही आहे ऑलमोस्ट.
ॲक्चुअली मग त्या गुठळ्या पण होणार नाहीत ज्या होतात ते. छान वास त्याचा एक येतोय मस्त.
ह्याच्यापेक्षा हां, तर मी थोडंसं जरासं चाखून बघते.
येस.
अगदी व्यवस्थित आहे.
परफेक्ट.
आपल्याला काय घालायची गरज नाही.
अर्चना मॅम म्हटल्यावरती त्याच्यात असं काय असेल असं मला वाटत नाहीये.
नाही. नाही, असं नाहीये.
म्हणजे की त्यांचं इतकं फॉलोइंग आणि आज मला इतकं छान वाटतंय त्यांच्या बाजूला उभं राहून असं छान तोऱ्यात मी त्यांच्याकडनं शिकते त्यांचे, त्यामुळे खूप मस्त वाटतंय त्यांच्याकडनं शिकणं.
<chuckles> <chuckles> आणि आता ह्याच्यामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे थोडंसं तेल पुन्हा घालायचं.
हं.
साधारण 3 टेबलस्पून परत तेल घातलेलं आहे मी.
ओके. येस.
आणि आता पुन्हा एकदा मिक्स करूया छान असं.
आणि तेलानंतर त्याची कन्सिस्टन्सी दिसत असेल.
हे बघ, म्हणजे अशी कन्सिस्टन्सी पाहिजे.
राइट. हं.
आपण गोळा भजी वगैरे काढतो ना, म्हणजे जरा घट्टसर असं कांदा वगैरे घालून.
हं, हं. अगदी हां.
तर आता आपण काय करूया, फ्राय पॅन घेऊया. ते फ्राय पॅन इकडे ठेवून दे.
ओके.
आणि आता हे या फ्राय पॅनमध्ये आपल्याला सगळं घालायचं आहे.
राइट.
आणि पुन्हा थोडंसं तेल लागणार आहे, साईडने सोडायचं आहे आपल्याला.
ओके. जेणेकरून ते असं मस्त भुरभुरीत होणार आहे.
हां, छान असं झालं पाहिजे, कारण ते पलटी पण करायचं आहे ना आपल्याला.
हम्म.
असं लावून घ्यायचं.
ती मोठी कसरत आहे. ते परत ते तसं फ्लिप करणं.
येस, ते काय आपण दुसरं खाली प्लेट घ्यायची.
हे ठेवून करायचंय.
असं छान असं होतं. आता साईडने आपण ह्याला तेल सोडणार आहोत.
तेल सोडणार आहोत.
तर कोथिंबीर मगाशीच घालायला पाहिजे, पण विसरली मी. आणि मी कोथिंबीर विसरली म्हणजे जरा नवलच आहे.
ॲक्चुअली <laughs> मिक्स करणार आहोत.
तर आपण आता थोडंसं इथेच त्याला मिक्स करूया.
सो असं होऊ शकतं आणि थोडंसं येस.
हो हो, आपण असं मिक्स करतोय छान असं, कारण तो असा छान अरोमा कोथिंबीरीचा छान असतो.
त्याच्यात येणार आहे. हं.
अगदी विसरलं आणि नाही घातली तरी काही हरकत नाहीये, पण जे हां ती पाहिजे.
पण त्याची एक वेगळी टेस्ट येस.
म्हणजे ह्याला तेल भरपूरच लागतं, कारण त्याच्याशिवाय ते होणारच नाही.
हं, हं.
कारण आपण ती वडी आपण तळणार नाही आहोत ना, त्यामुळे ती साईडने असं तेल आपल्याला थोडंसं,
हं, बरोबर. ती तशीच कट सो तुम्ही जरा फार हेल्थ फ्रीक असाल, तर एखादा दिवस तुम्ही खाऊ शकता.
पण ही लागते सुंदरच. एक्सरसाइज जास्त करा, हो की नाही?
हां, अगदीच. वाह!
अशा प्रकारे आपलं हे छान झालेलं आहे.
छान असं मस्त त्याला येस.
आता आपण गॅस सुरू करूया आणि ह्याच्यावर आपण झाकण देऊन मंद आचेवर आपल्याला हे शिजवायचं.
तरी किती मिनिटं साधारण?
20 ते 25 मिनिटं लागणार. आपण बघायचं एका साईडनी सगळं सुटते, अशी कडा जी आहे ती सुटते.
ओके. हं. अच्छा सुटते ती सुटते.
आपण तेल घातले त्यामुळे ती कडा सुटते.
हं.
मग आपण ते फ्लिप करून उलटं करायचं आणि मग पुन्हा त्याला वरतून थोडंसं तेलाचा लावलं तर, जर असेल तर लावायचं नाही, मग पुन्हा ठेवायचं.
हं. हं, हं. हं.
म्हणजे टोटल प्रोसिजरला अर्धा तास तर सहज जातो, कारण आपण एकदम बारीक ह्याच्यावर करतोय ना.
बरोबर.
हाय फ्लेमवर केलं की खाली फक्त ते करपणार आणि मध्ये कच्चं राहणार, म्हणून
शिजणार नाही. बरोबर. त्यामुळे मंद आचेवरती एक 20 मिनिटं त्याला आम्ही तसंच ठेवून देणार आहे आणि वाट बघणार आहोत की कधी एकदा होते आणि फ्लिप जो आहे ते महत्वाचं आहे, त्याच्यासाठी थांबणार.
करायचं आहे. ते दाखवणार तुम्हाला मी कसं करायचं
येस, त्याच्यासाठी थांबणार आहोत. त्याची जी काही ट्रिक असेल ती अर्चना मॅम आपल्याला दाखवणार आहे.
सांगणार मी.
सो त्याच्यासाठी वाट बघूया आणि बघूया भानोले कसं होतंय ते. चला. किती वेळ आपण आता थांबलेलो आहोत? सो एक 15 एक मिनिटं.
हां, आता 15 एक मिनिटं झालेली आहेत.
राईट.
हां हां,
सो आता आपण बघूया, म्हणजे असेल झालं असेल. वास तर छान सुटलेला आहे.
येस. आता आपण हे पलटी करून घ्यायचं. तर आपल्याला काय करायचंय, आपण इकडे थोडंसं खाली घेऊया जरासं.
हो, हो. आहा. येस.
ही अशी प्लेट ठेवूया याच्यावर. तुम्ही स्टीलची घेतली तरीही चालणार आहे.
फक्त फ्लॅट घ्यावी लागेल.
फ्लॅट घ्यावी लागणार आहे. आणि हे असं पकडून
ओ ओ हो, वाह!
हां. येस. आणि असं हे छान असं खरपूसच झालं पाहिजे. तुम्ही म्हणाल की करपलेलं आहे, तर हे करपलेलं नाही आहे.
नाहीये, किती
हे असंच पाहिजे. आणि आता हे परत आपल्याला, कारण एका साइडनी झालेलं आहे, आपण एका साइडनी ह्याला
त्याच्यात ठेवायचं. बरोबर. हे फार ट्रिकी आहे. हे तुम्हाला जरासं नीट करावं लागेल. वाह! पण त्याचा इतकं छान दिसतंय असा.
ॲक्चुअली आणि ना ही जी साईड असेल ना, ते खूप सुंदर लागते. तर आता आपण हे पुन्हा चालू करूया.
हां.
आणि हे परत मंद करून असंच ठेवून द्यायचंय ह्याच्यावरती.
राइट. तर हे परत एक 10-15 मिनिटं ठेवायचंय.
येस.
बरोबर? सो हे पुन्हा एकदा बंद करून ठेवायचंय आणि अतिशय सुंदर खरपूस झालेलं आहे ते.
ठेवून द्यायचंय. छान झालेलं आहे. ते कट करताना बघायचं मस्त कसं होतंय ते.
आहाहा! कसं आहे. सो आपण आता अजून एक 10 एक मिनिटं, 15 मिनिटं तुम्हाला अंदाज घ्यावा लागेल ॲक्चुअली, कारण काय कधी-कधी ते कमी जास्त वेळात होऊ शकतं.
<chuckles> हो, हो. कमी जास्त बरोबर. तुमच्याकडे अगदी अजून ह्याच्यापेक्षा मंद गॅस असेल तर जास्त वेळ पण लागेल.
राहू शकतं.
तुम्ही ओव्हनमध्ये ठेवलं तर एक 20 मिनिटामध्ये तुमचं होणार आहे.
होणार.
पण एवढंच की ओव्हनमध्ये तुमचं वरून काही होणार नाहीये.
हे असं छान त्याला एक मस्त क्रिस्पी लेयर आलेला आहे.
हां, असंच ते त्याला गोल्डन असं हे येणार, असं छान येणार. हां, पण हे जे आहे ना, हे कुरकुरीतपणा हा जास्त येतो त्याला.
छान. हं, हं.
म्हणजे मध्ये सॉफ्ट असतं ते, पण वरून आणि थोड्या वेळाने तो क्रिस्पीनेस पण निघून जातो.
वाह!
गरम मसाला असा लागतो आपल्याला तो.
वाह! सो मी असे फार असे तोंडाला पाणी विणं सुटण्याचा जो प्रकार आहे, तो आता माझा झालेला आहे. म्हणजे कधी एकदा ही 10 मिनिटं संपतायत आणि कधी एकदा ते खातोय. सो भानोले आपण पाहतोय आणि Kobiche Bhanole हे फार प्रसिद्ध आहे. पण अनेकदा ते कसं करायचं? अनेकदा त्याची ॲक्चुअल रेसिपी माहिती नसते.
हो, हो.
काही टिप्स अँड ट्रिप्स माहीत नसतात. म्हणून आपण आजीच्या पोतडीतून आज Kobiche Bhanole काढले आणि अर्चना मॅमनी आपल्याला छान उत्तम आणि अगदी सोप्या पद्धतीत ते शिकवलेले आहे. झालंय आता हत्ती गेला शेपूट राहिलेली आहे आणि शेवटचं तर वाट बघितल्यानंतर येस, छान गप्पा मारणार आहोत आणि मस्तपैकी येस आणि मस्तपैकी हे खाणार आहोत.
आता 15-20 मिनिटं वाट बघायची, तोपर्यंत आपण मस्त गप्पा मारूया. गॅस मस्त कमीच आहे.
सो टेस्ट करणार आहोत. त्याच्यासाठी मी जास्त एक्सायटेड आहे. चला. थोडा सुगंध दरवळायला लागला ॲक्चुअली.
हां.
तर झालं असेल की कसं म्हणजे असं?
आपण चेक करूया.
ओके.
म्हणजे काय करूया, सुरी घेऊया आणि सुरी जस्ट घालून बघूया आतमध्ये. तर थोडंसं स्लाइटली म्हणजे होत आलंय ते ऑलमोस्ट एक 5 मिनिटात होईल.
ओह! या एक्झॅक्टली थोडंसं हे आहे. सो ही पण एक ट्रिप आहे.
5 मिनिटात, कारण ते हे व्यवस्थित छान असं वरून झालेलं आहे. म्हणजे आपण येस, येस, येस.
केकसारखं छान दिसतंय ते असं मस्त. सो ही पण एक टिप आहे आणि ट्रिक आहे, की त्याच्यातून बघून जर त्या सुरीला थोडंसं बेसन लागलेलं असेल थोडंसं, तर ते थोडंसं व्हायची हे आहे.
एक 5 मिनिटं राहू देत. 5 मिनिटांनी आपण काढूया.
सो हे बघूया.
5 मिनिटं वाट बघूया.
सो अजून 5 मिनिटं बाकी आहेत अँड then आपण टेस्ट करणार आहोत.
<chuckles> 5 मिनिटं झालेली आहेत.
हं.
गॅस बंद करूया. आणि आणि एक माहिती आहे ना, ही ना दुसऱ्या दिवशी अजून छान लागते.
हं, हं. ओह! असे बरेच प्रकार असतात जे असे दुसऱ्या दिवशी छान लागतात.
छान लागते.
स्पेशली नॉन-व्हेजचे प्रकार. आहाहाहा!
हे बघ.
वॉव!
सो छान असं तयार आहे.
आहाहाहा! सो फायनली भानोले, Kobiche Bhanole Ready आहे आणि अगदी सुंदर त्याचा असा सुवास दरवळतोय अगदी छान.
yes.
आणि आता त्याला कट करावायचं असतं.
कट करूया पण जरा त्याला स्टेबल थोडंसं होऊ देत, थंड होऊ देत एक 5-10 मिनिटं आणि मग करूया आपण, कट करूया.
स्टेबल व्हायला लागेल. ओके. ओके. राइट. सो अनेकदा अनेकांकडे हे उकडवलं सुद्धा जातं.
हां. अच्छा.
म्हणजे अनेकांकडे जे मला माहिती असलेली पद्धत त्यांच्याकडे उकडवले सुद्धा.
हां.
सो भानोल्याचे पण असे वेगवेगळे प्रकार आहेत.
वेगवेगळे प्रकार आहेत. प्रत्येक कास्टमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगळे-वेगळे आहेत. आता आमच्याकडे बघ फॉर एक्झाम्पल आता माझं माहेर कारवारचं आहे किंवा मी इथूनची कासार आहे.
वेगळे-वेगळे. हं.
तर प्रत्येकाच्या घरात वेगवेगळे आहेत.
हाच.
आता आमच्याकडे बांगड्याचं तिकलं वेगळं करतील, तर बाजूच्याकडे थोडंसं प्लस मायनस.
हं. राइट.
मला कधी-कधी बऱ्याच कमेंट्स, "ताई हे असं नाही, ताई हे तसं नाही." अरे पण ते प्रत्येकाच्या आजीने शिकवलेली जी असते ना रेसिपी ती वेगळी असते.
<chuckles> हं, हं. वेगळी असते.
प्रत्येकाच्या आईने शिकवलेली असते ती वेगळी रेसिपी असते.
आणि ती जशी-जशी खाली-खाली पास होऊन जाते, त्याच्यामध्ये काही
हां, हे जाते. तसे अजून त्याच्यात थोडे चेंजेस आणि आजकाल तर भरपूरच चेंजेस करतात.
हो आणि आपल्या सोयीनुसार पण त्यात काही गोष्टी ॲड कमी केल्या जातात बरेचसे आणि म्हणूनच आपण जरा पारंपरिक पद्धतीने गोष्टी पाहतोय, जरा आजीच्या पोतडीत डोकावून पाहतोय, की त्याच्यातून काही पारंपरिक मिळतंय का?
Yes, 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 yes. हो, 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 हो.
कारण काय आपल्याला जी परंपरा लाभलेली आहे म्हणजे ओव्हरऑलच इंडियाला जर बघितलं, भारतात आहे, पण महाराष्ट्रात सुद्धा खाद्य संस्कृती इतकी विस्तारलेली आहे, की दर 2 किलोमीटर, 3 किलोमीटरवरती भाषा बदलते, तशी खाद्य संस्कृती बदलत जाते, तसे डिशेस बदलत जातात.
मिळतंय का आपल्याला? येस. भरपूर आहे. भरपूर. वेगवेगळ्या आहेत. येस.
कांदा कापण्याच्या पद्धतीवरनं सुद्धा टेस्ट सो मला एक जाणून घ्यायचं आहे, हे थंड होते तोवर माझ्या ज्ञानात भर थोडीशी.
ती पण वेगळ्या-वेगळ्या आहेत. हो. हां.
असं म्हटलं जातं, की कांदा पोह्यासाठी उभा कापला पाहिजे. सो खरंच याने टेस्ट बदलते का?
बदलते ह्याच्याने. म्हणजे असं कसं आता कांदा जर तुम्ही क्रशर हल्ली तुमचा जो आलाय त्यानी तुम्ही जर केलं तर त्याच्यातलं पाणी जास्त सुटतं.
हं, हं. ओह!
मग ते अजून ॲब्सॉर्ब म्हणजे पोह्यामध्ये टाकलं तर ते अजून ते छान वाटतं.
हं, हं.
म्हणजे कोणाकोणाला दाताखाली आलेला कांदा आवडत नाही.
हां.
मग तो फरक पडतो. पण प्रत्येक वेळेला म्हणजे जसं आलं लसणाची पेस्ट घातली त्याची चव वेगळी आहे आणि आलं लसूण क्रश केलेलं वेगळं आहे आणि आलं लसूण ठेचलेलं वेगळं आहे.
हं. ओह!
त्यात तर जे खलबत्त्यात किंवा त्या छोट्या दगडी खलबत्त्यात टाकलं तर अजून छान लागतं.
ह्याच्यात गेलं. वाह! सो खरोखर ह्या सगळ्या टेस्ट बदलतात. सो हे थोडं थंड होतंय. सो जाता-जाता मला अर्चना मॅमना विचारायचंय, की तुमची अशी कोणती फेव्हरेट रेसिपी आहे जी आजकाल फार कुठे मिळत नाही, फार कुठे बनत नाही, तर ती कोणती अशी डिश आहे?
तेलपोळी.
हां, तेल पोळी आणि तुम्ही स्वतः मग घाट घालता की नाही?
येस. मी करते म्हणजे माझ्या ऑर्डर्स असतात.
बाबा.
ह्याला होळीला माझ्या पूर्ण ऑर्डर्स असतात.
वाह!
पुरणपोळ्याच्या असतात तशा तेलपोळ्यांच्या पण असतात.
तेलपोळ्याच्या. आणि किती साधारण वेळ लागतो तेलपोळी
साधारण एक तेलपोळी तुम्हाला करायचं असेल ना, तर त्याला 10 मिनिटं तर त्या तेलपोळी घेतेच. कारण लाटण्याला आणि ती अगदी हळू-हळू, हळू भाजायची असते.
बरोबर.
अगदी मंद विस्तारावर ती करायची असते.
हं, हं.
तर त्याला ती वेळ लागते. तेच पुरणपोळ्या फास्ट होतात अगदी.
हं.
म्हणजे 10 मिनिटामध्ये तुझ्या 4-5 पण होतील म्हणजे माझ्या स्पीडने.
हं.
पण ह्याला तेलपोळीला वेळ लागतो.
खरंच आहे आणि आपण हो, पेशन्स लागतो आणि ती कडक ती तुटली नाही पाहिजे because ती ते एका हं, हं, हं.
आणि पेशन्स. पेशन्स असलं की सगळं छान. Yes, yes, yes. नाही, नाही, नाही. बटर पेपरवर लाटायला लागते, कारण ती पत्र्यावर मला लाटायला म्हणजे नाही जमत, ते काढता येत नाही.
हां, हां.
पण मी बटर पेपरवर लाटते ना, मस्त असते. ती छान अशी बटर पेपर उचलायचा, मग पुन्हा लाटायचा, मस्त.
वाह! आणि जाता-जाता एक स्पेशल टिप तुमच्याकडनं आमच्या सगळ्या गृहिणींसाठी किंवा माझ्यासारख्या ज्या नवीन किचनमध्ये जात असेल त्यांच्यासाठी एक एक सोपी सरळ टिप द्यायची असेल, kitchen tips, तर ती काय असेल?
हां, मी असं सांगेन की आपण बिर्याणीचा राईस करतो तेव्हा बऱ्याच जणांना असा तो पांढरा शुभ्र हवा असतो.
हं. हं.
तेव्हा जेव्हा आपला तो राईस बनतो तेव्हा त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा, की तो पांढरा शुभ्र होतो आणि तो जो तांदूळ आहे तुमचा, भात जो बनतो तो फडफडीत होतो.
अच्छा. हं. ओह!
हां, ही एक महत्वाची टीप आहे.
वॉव! हे मला पण खरंच म्हणजे मी बरंच ऐकते, वाचते पण हे माहीत नव्हतं. थोडा लिंबाचा रस टाकल्यावरती तो पांढरा पांढरा.
अर्ध्या लिंबाचा रस लागतोच.
वाह! बेस्ट आहे. सो ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा, करणार असाल. माहिती होती की नव्हती ते आम्हाला कळवा आणि केली असेल, नसेल केली तर ते सुद्धा कळवा. I am sure आता आमची वेळ झाली आहे की ती कट करायची.
थोडीशी कट थंड झाली तर आपण कट करूया.
येस, चला.
आपण ते हे कट करूया. आणि ही थंड झाल्यावर खायची, असं गरम गरम ना त्याची चव तेवढी एकदम छान लागत नाही.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्हाला आवड असेल तर खा, पण जरा थोडी कोमट झाली ना की त्याला खायला जराशी मजा येते.
हं. आणि हे साईज तुम्ही वडीच्या तुमच्या हिशोबाने कट करू शकता.
हो, तुम्ही छोट्या करू शकतात, कसंही तुम्ही करा.
तुम्हाला छोट्या, मोठ्या.
आणि ह्याच्याबरोबर काही चटणी वगैरेची गरज नाही, कारण जे पारंपरिक ऑथेंटिक असतं ती जी चव आहे ती एकदम वेगळीच असते.
गरज नाही, नुसतेच ते तसेच. वाह! सो हे
आणि एक इम्पॉर्टंट मला असं इकडे महत्त्वाचं सांगायचं आहे की ही तुम्ही दुसऱ्या दिवशी ठेवली, आपल्या फ्रीजमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी खा, अतिशय सुंदर लागते.
हं. हं. हां, हां, हां.
अगोदर काय करायचे, आजीकडे त्यावेळेला फ्रीज वगैरे नव्हतं, तर खाली परातीत पाणी आणि भांडं ठेवून ते खराब नाही होणार, पण दुसऱ्या दिवशीची खायला अजून छान लागते.
हं, हं. हं. हां, त्याच्यामध्ये ठेवून. वाह! सो अतिशय सुंदर अशी एक अजून टिप दिली आहे त्यांनी जाता-जाता, की ही ज्या दिवशी बनवाल त्याच्या दुसऱ्या दिवशी खाल तर त्याची टेस्ट अजून छान लागणार आहे. सो हे भानोले तयार आहे.
तयार आहे.
येस. ह्याचे सगळे डिटेल्स, इन्ग्रीडियंट्स लिस्ट सगळं, सगळं, सगळं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि अशी एखादी अजून कुठली रेसिपी तुम्हाला जाणून घ्यायची असेल जी विस्मृतीत गेलेली आहे आणि तुम्हाला तशी कशी बनवायचं माहीत नाही तर आम्हाला नक्की कळवा. ते सुद्धा आपण कोणाकडून तरी बनवून घेऊ. आज अर्चना मॅमना भेटलं होतं. अर्चना मॅम, जाता जाता तुमचे इतके व्हिडिओज आहेत, तुमच्या इतक्या टिप्स आहेत, तुमची पाककला ही एक वेगळी आहे.
हो.
तुम्हाला कधी गवसली तुमच्यातली ही बाजू?
ॲक्चुअली कसं झालं, की लहानपणापासून आजीकडनं ती आलीच होती. पण जेव्हा लग्न जमलं, तेव्हा मिस्टरांनी सांगितलं, "नोकरी करायची नाही.
हं. हं.
वसई गावात तू येतेस, तर नोकरी नाही करायची. घर सांभाळायचं, हाउसवाईफ.
हं.
मग करायचं काय?" एवढ्या छान-छान रेसिपीज येत होत्या. आजीकडनं शिकून आलेल्या होत्या. मग सरळ जाऊन मी क्लास जॉइन केला कुकिंगचा.
हं, हं.
माझ्या गुरु आहेत माधवी कदम, त्यांच्याकडे गेली, शिकली आणि मग नंतर एक-एक रेसिपी करायला सुरुवात केली आणि लग्नाच्या अगोदर पण आजीने तेलपोळी शिकवली आणि ती मी केली.
हं, हं.
म्हणजे म्हणजे मला करता येतं. त्यामुळे मग मी नंतर सुरुवात केली, तर मग मागे वळून बघितलंच नाही. रेसिपी आपली करत जाते, करत जाते. छान म्हणजे बंगाली असो, मग ती आपली महाराष्ट्रीयन असो, रॉयल स्वीट्स असो, मिठाईमध्ये तर खूप मोठा हातखंडा आहे माझा.
हं. वाह!
मला अतिशय आवडतं स्वयंपाक करायला आणि मिठाया करायला पण आवडतं आणि माझी माव्याची करंजी तर एक नंबर होते.
आहाहा!
ती पण बेक करंजी.
वॉव! वॉव! स्वतः माव्याची करंजी खायला यायला हवं असं झालेलं आहे.
नक्कीच, नक्कीच.
घरी कुठल्या गोष्टीचा अट्टहास असतो, की हा पदार्थ तुम्हीच बनवावा आणि तो कितीही वेळा बनवला तरी तो कमीच पडतो, असं कोणता आहे?
एक तर पिठलं भाकर असतं, झुणका असते आणि बटर चिकन आणि चिकन पॅटीस हे अगदी मुलांचा अट्टहास असतो, की आई हे तूच बनवायचं.
हं. हं. वाह! हां, हां, हां. आई गं! म्हणजे असं हृदयाच्या कप्प्याला असा हात घालून आलेला तुम्ही बटर चिकनचं नाव घेतलेलं आहे.
<laughs> हं. <laughs>
वाह! सो याच नोटवरती त्यांनी आज आपल्याला जे शिकवलंय ते Kobiche Bhanole. आपण काही विसरत चाललेल्या रेसिपीज या सीरीजमधून बघतोय, ते पाहतोय. आजीच्या पोटडीतून बाहेर आणायचा प्रयत्न करतोय आणि त्याची सोपी साधी पद्धत आपण बघतोय. सो आजच्या भागात आपला Archana Arte मॅम होत्या आणि त्यांनी आपल्याला छान सुंदर पद्धतीने Kobiche Bhanole शिकवले आहेत. त्याच्या काही टिप्स, ट्रिक्स सगळं शिकवलेलं आहे. सो तुम्ही प्लीज कमेंट्स करून सांगा तुम्हाला काय आवडलं, हे तुम्ही कधी ट्राय केलंय का? या भानोल्याबद्दल तुम्हाला माहिती होतं का? तुमच्याकडे हे भानोलं कशा पद्धतीने बनतं? आणि अर्चना मॅमसाठी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा सांगा. त्यांना पुन्हा भेटण्याचा घाट घालता येईल त्या निमित्ताने. सो खूप मस्त वाटलं आणि खूप छान वाटलं.
Thank you very much.
खूप मस्त मस्त आहे. सो I am sure तुम्ही कसली वाट बघताय मला माहिती आहे, की हे चाखून बघायची.
चाखून बघायचंय ना?
सो मी ते हे जे प्लेटिंग केलंय त्याला अजिबात हात लावणार नाहीये. 2 मिनिटं द्या. अजून एक जावं. आहा! मी नेहमी असं म्हणते, की एखादा पदार्थ खाल्ल्यावरती दुसरा घास घ्यावासा वाटला नाही, तर त्यात काहीतरी मिस असू शकतं.
मिस्टेक असेल.
पण थांबता येत नाही. I am sorry, मी त्यांना न देता मी खातेय.
<laughs>
पण अतिशय म्हणजे त्याचा जो क्रिस्पीनेस आहे तो इतका सुंदर झालाय आणि आतमध्ये ते छान सॉफ्ट आहे. फ्लेवर्स छान येत आहेत त्याचे. योग्य पद्धतीत सगळं पडलेलं आहे. त्यामुळे प्लीज he recipe try करा. नक्की बनवा आणि आम्हाला सांगा बनवल्यावरती ती कशी झाली. So thank you so much. माझ्यासुद्धा ज्ञानात भर पडलेली आहे ही रेसिपी. मी सुद्धा माझ्या पोटडीत बांधून घेऊन चालली आहे, शिदोरी घेऊन चालली आहे.
नक्कीच.
सो thank you. पुन्हा भेटू आणि छान छान काही काही तुमच्याकडनं शिकायला आवडेल. Thank you so much. Thank you.
Thank you, thank you very much.